नमस्कार मित्रांनो, Being human सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा देण्यासाठी आज आपण पंढरपूर शहरात अ, बेवारस अवस्थेत जगत असलेल्या लोकांना एक हक्काचा आधार देण्यासाठी आज आपण पंढरपुरात आहोत. तर पंढरपूर शहरात जे काय बे रोडच्या कडेला वृद्ध लोक बेवारस अवस्थेत जगतात त्यांना माणूस म्हणून एक हात मदतीचा नक्कीच देऊ, त्यांना हक्काचा निवारा देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आजोबांची पण पूर्ण माहिती घेतोय. चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करणं विसरू नका. तर आजोबा, नाव काय तुमचं?
बोला. हरिदास वाडेकर, शिरगाव,
हरिदास काय? गाव शिरगाव. कुठं आलं?
मंगळवाड्यापाशी
बर, मग गाव तुमचं जवळच आहे मंगळवेढा म्हणल्यावर.
जवळ आहे.
मग तुम्ही घरी न राहता पंढरपुरात रोडच्या कडेला का राहताय?
हा, काहीतरी आपल्यावर घरच्या टेन्शनमुळे राहतो.
घरचं टेन्शन. मग घरात कोण कोण आहे तुमच्या?
घरात मुलगा आहे, सून आहे, लेकर आहेत, नाही हुडकत.
मग ते हुडकत नाहीत का तुम्हाला? का हुडकत नाहीत?
आता का हुडकत नाही? आपलं काम साधून घेतलं त्यांनी.
बर, तुम्ही काय करत होता?
मी शेती करत होतो.
शेतकरी आहे का तुम्ही?
हा, शिरगावला
कुठं आहे शेती आहे तुमची? शिरगावला शेती आहे. किती शेती आहे?
यार आहे, चार एकर आहे.
चार एकर शेती आहे. मग शेतकरीच आहे की तुम्ही मग?
पण शेतकरीच आहे की, पण ती नावावर करून घेतलं मुलानं.
होय होय. मुलगा घ्यायला येत नाही तुम्हाला?
कशाला येते त्याचं साधलं
आता व्हिडिओ बघून व्हिडिओ तुम्हाला मुलगा घ्यायला आला की जाणार का?
जाते की.
तर शिरगाव हे नाव सांगत आहे गावाचं, आणि काय फॅमिली मॅटर असल्यामुळं रोडच्या कडेला राहणे यांच्यावर वेळ आली. तर मित्रांनो, रोडच्या कडेला जगणं म्हणजे तुम्हाला सांगतो थंडी एवढी कडाक्याची आहे, रोडच्या कडेला जगणं सोपं विषय नसतो. पण हे आजोबा सध्या वय किती आहे?
वय किती? पंचावन्न छप्पन.
बर, तर वयाच्या ह्या वर्षी जर ते बेवारस अवस्थेत जगत असतील तर यांना आधाराची गरज आहे आणि त्या आधार आज आपण त्यांना नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. इथनं पुढचं आयुष्य तुमचं चांगलं जगेल याची गॅरंटी मी तुम्हाला नक्कीच देतो.
नाही, बरोबर आहे.
हा, तर आपण जाऊ व्यवस्थित. हा, चला मित्रांनो, त्यांना घेऊन जाऊ आपण आता.
आता झालं का?
हो लगेच.
गाडी पण आपली लायकी नाही राव.
अहो, काय राव बोलताय तुम्ही, असं बोलू नका.
या मी चालत आलोय पुन्हा गाडीत चालत आलोय मी.
ना चला. महत्व महत्वाचं काय आहे तुमचं त्यात?
थांबा थांबा.
हळू हळू
आता मी काय आजारी माणूस नाही, मी काय टेन्शन मध्ये नाही.
हा मग चला की मग.
चला मग.
हात लावणार त्यांना, येतो ना. उठा उठा बाबा, कोण नाही काय, मी आहे ना तुमच्यासारखं, मी तुमच्या पोरासारखा आहे ना. व्हिडिओ का करतोय बाबा?
आणि मी अजून असल्या जागेला थांबला, पण उठले उठले गेलो असतो पाट्या तर बरं झाला.
बरं, आता मी काय म्हणतोय, उठा उठा लवकर, व्हिडिओ शूट चालू आहे इकडे.
आळस माणसाचा वैर ही
असं करा, असं इकडं.
ही परवा तर लागल्यानं समजी शाळा करून लोकांना दोष.
तर मित्रांनो, थोडा विरोध करत आहेत ते, पण नक्कीच माणूस म्हणून एक हात मदतीचा देण्याची काळाची गरज आहे. तर रोडच्या कडाला अशा पद्धतीत जगणं हे योग्य मला वाटत नाही, तर त्यांना आधार देऊ. थोडा विरोध करतात, थोडी जोर जबरदस्ती आपल्याला करावं लागेल, पण त्यांच्या चांगल्यासाठी आपण ते नक्कीच करू.
राहू द्या, राहू द्या, बाकीचं बाकीचं राहू द्या. इथं तुम्हाला इथं आणून सोडणार आहे आम्ही परत.
तर मित्रांनो, पंढरपूरमध्ये तालुका पोलीस स्टेशनच्या समोर हे आजोबा ब्रिज खाली वाईट अवस्थेत जगत होते, तर त्यांना आपण आधार देण्यासाठी एक लोकेशनला घेऊन चाललोय. तर ते लोकेशन मी तुम्हाला नक्कीच सांगेल. सोलापूर जवळ नानज हे गाव आहे, तिथे एक वृद्धाश्रम सुरू झाले, तर त्या वृद्धाश्रमला आपण त्यांना सोडायला जातो.
मैलारला जय श्रीराम. शेंडी राखण्याचं मोहर ठेवा.
शेंडी राखू
असू द्या थोडी तरी.
बर.
उशीर झाला. भोसले बालकीची माणसं होती.
आजोबाला भूक लागलेली, अजून एक खा म्हणला, परत यायचं टेन्शनच नाही म्हणला सर.
मिशा काढू नका पाक तोंडात केस.
नको ना,
हा, थोडी करायची तोंडात जातील केस.
तुमचीच केस आहेत असली.
अपलोडिंग व्हायला लागलंय, नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे येत नाही, यायला लागले पाच मिनिटं.
माझ्यातली म्हणून काय खाऊ काय?
शेंडी ठेवा सांगितले त्यांनी.
राहू द्या.
तीन वाजले,
हे तीन कुठल्या? तीन नाही त्या,
ह्याच्यावर अंदाज सांगतो.
तीन नसते त्या,
दोन वा तीन वाजली की राव.
तीन वाजले ते
तीन नाही त्या तर
तीन झाली जर.
तीन नाही बाबा, दोन अडीच,
अडीच नाही वाजली, अडीच वाजून गेली,
अडीच वाजले, बरोबर आहे, अडीच वाजले.
अडीच सुद्धा नाही अजून.
अडीच झाली.
अरे आपली सावली मध्ये आली ना बारा वाजते, जरा कल्ली एक वाजते, आणि इकडं आहे तोवर अकरा वाजते. मध्ये यायला बरोबर बारा.
कोणा ज्ञानेश्वर आहे.
ज्ञानेश्वराची, ज्ञानेश्वराशिवाय ही कोण आहे? शंकर आहे.
ए
करेक्ट.
शंकराचं रूपच बघाय कसं आहे.
आहे मग
हा, आणि हा कोण? विष्णू नारायण. विष्णू नारायण म्हणजे जे का रंजले गांजले त्याची शिरोमणी.
हो,
काय म्हणत होती?
हाडायची नुसती नुसती हाडायची पोला फोडाय.
पोझिशन खूप मोठा डोंगर होता आपला.
शिव छत्रपती शिवाजी महाराज की
हा
जय.
जय, जय बजरंग बली की जय,
पोच द्या, पोच पोच द्या. असं करा,
जय बजरंग बली की जय. श्रीराम जय राम जय जय राम, रामासेवक जय हनुमान,
असं करा, असं करा.
जय श्रीराम जय श्रीराम. कोणाचा डोंगर उचलून जय श्रीराम जय श्रीराम. त्यावेळेस आनंद कोणाला झाला? सुग्रीवाला आणि लक्ष्मणाला. हनुमंताने डोंगर उचलून आणलं.
किती आहे?
हा मस्तपैकी आंघोळ करा.
राम जय राम जय जय राम जय श्रीराम.
धरा. या.
करा.
मला
आंड्रॉइड होती की राव मानसी आंड्रॉइड. हा आंड्रॉइड होती, आंड्रॉइड होती की नऊ आपली आई आहे ना, I I I म्हणजे काय?
हे देऊ का, असलं देऊ का? कसं कसं न्यायचं हो? आहे का?
हा किरकोळ गोष्टीसाठी आलो होतो, शेजाऱ्याला ऊस तोडून घातला.
बघा झाले.
राहू द्या तुमचं काय करायचं.
त्यांना बेड कुठला पाहिजे ते देऊन टाकायचं.
मित्रांनो, नियमाप्रमाणे आपला प्रेमाचा घास तुम्ही पाहू शकता.
होय
प्रेमाचा घास आजोबाला चारतोय. तर जेवण झाल्यानंतर आजोबांची बाईट आपण नक्कीच घेऊ. त्यांचं काय म्हणणं येतंय नक्कीच भाऊ.
काहीच पीत नाही मी.
जेवा सावकाश. हा
आजोबा ही
त्याला बघा त्यात कसं उमटायचं, ताट उभं राहायला पाहिजे ना. आहे का आता मुंडकं कसं दिसायचं,
हो, त्यांना काय झालं सांगा म्हणले ते.
डोळं मांजरावणी.
How are you much?
हां,
अजून इंग्लिश मारा दोन शब्द ना मारा.
I am thank you very good, I am thank you very good.
Cash and how do do direct.
तुम्ही बोलल्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
बरं, दोन मिनिटं या, सरळ या, उभा हो.
उठा आता, उठा.
उघडून बसा.
तर मित्रांनो, रोपडं पलटून झालेलं आहे. आजोबांचं काय म्हणणं येते नक्की जाणून घेऊ. आजोबा, तुम्ही पंढरपुरात रोडच्या कडेला अत्यंत वाईट अवस्थेत आपलं आयुष्य जगत होता. आपण इथं आलो, तुमची आंघोळ केली, कपडे बदलले, जेवण झालं. आता तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा.
शांत वाटते.
शांत. अजून आम्ही केलेली मदतीबद्दल दोन शब्द काय तर सांगा.
अजून काय? मदत केल्याबद्दल आभारी आहे.
आभारी.
हां,
मग कसं वाटतंय तुम्हाला? आनंद वाटतंय, काय वाटतंय?
आनंद वाटतंय.
आनंद ना?
मला वाटलं रात्री खोटं बोलताय का, हे नान्नजला जायचं म्हणजे आमची बहीण होती नान्नजला वडाळ्याला.
बर.
ती नान्नजला म्हणल्यावर मी म्हटलं सोलापूरच्या पलीकडे ही गैबी साहेब, पीर साहेब, पठाण साहेब देवत आहे ती म्हणले एक मोठं मुसलमानाचा देव आहे.
हम्म. बर.
तर मित्रांनो, मदत झालेली आहे त्यांना आणि त्यांची राहायची व्यवस्था तुम्ही पाहू शकता, अत्यंत उत्तम पद्धतीत आहे.
ती शशी कपूर.
आणि लास्टला या लोकेशनबद्दल मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. पण आता आजोबांना आपलं मदत देऊन कार्य पूर्ण झालं आहे, तर आजच्या नंतर आजोबांची जबाबदारी कोणावर असेल, काय असेल, मी तुम्हाला नक्कीच सगळं डीपमध्ये सांगेल. पण आता आपला माणूस म्हणून एक हात मदतीचा देऊन झालाय. आजोबा आपलं आयुष्य उत्तम आणि चांगल्या पद्धतीत जगतील हा नक्कीच आपला तुम्हाला विश्वास देतो.
दिवस दिवसा दिसत नाही, रात्री दिसतं.
बर.
ही डोळे जे आहेत ना.
हम्म.